सुरुवात करते त्या एकमेव निर्मात्याच्या नावाने. आदाब. बकरी ईद समजून घेताना या माझ्या सिरीज मधील आपला पुढचा प्रश्न आहे की कुर्बानीची पद्धत खूप क्रूर असते का? या प्रश्नाचं उत्तर खरं तर शास्त्रीय दृष्ट्या, वैज्ञानिक दृष्ट्या जाणून घेण्यापेक्षा लोकांची मानसिकता धार्मिक आणि हिंसक अशा चष्म्याच्या दोन काचांमधून पाहिल्यासारखी असते. त्याला जास्त संवेदनशील बनवलं जातं. म्हणून मी जे उत्तर देणार आहे त्याचा आपण सारासार व परीक्षणात्मक विचार करावा ही अपेक्षा करते. मित्रांनो, इस्लाम या शब्दाचा अर्थच शांती आहे. जगात बहुसंख्य मुसलमान हे शांतिप्रिय आहेत. इस्लाममध्ये पशूंना मारण्याची परवानगी फक्त दोनच कारणासाठी देण्यात आली आहे. एक म्हणजे संरक्षणाकरिता आणि दुसरे म्हणजे पोट भरण्याकरिता. एवढंच. विरंगुळा म्हणून शिकार करणे किंवा खुंट्याला बांधून त्यावर नेम धरणे या गोष्टी इस्लाममध्ये निषिद्ध आहेत. तर पुढे प्रथम आपणास हलाल पद्धतीने पशु जिबाह कसे करतात ते समजून घ्यायला हवे. खरं तर हलाल पद्धतीने जेव्हा कुर्बानी केली जाते तेव्हा त्या पद्धतीमुळे पशूंना कमीत कमी त्रास होतो. कुर्बानी करताना धारदार सुरीने पुढून पटकन असा घसा कापला जातो, ज्याच्यामध्ये श्वासनलिका, अन्ननलिका आणि मुक्त रक्तवाहिन्या कापल्या जातात. योग्य प्रकारे धारदार सुरा वापरल्यास हे इतकं झपाट्याने होते की काही सेकंदातच रक्तदाब कमी होतो व पशु बेशुद्ध होतो आणि त्याला वेदना जाणवत नाही. हे फक्त माझं मत नव्हे तर यासाठी वैज्ञानिक पुरावे देखील आहेत. तसेच आणखी एक शंका असते की लोक जे बघतात की कुर्बानीच्या वेळेला पशु खूप हालचाल करतो आणि मग वाटतं की त्याला खूप वेदना होत असतील. तर त्या ज्या हालचाली असतात त्या वेदनेमुळे नसून त्या पशुच्या शरीरातून पूर्ण रक्त जेव्हा बाहेर पडतं त्यावेळी शरीरात होणाऱ्या आकुंचनामुळे असतं. दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे रक्तात जे सूक्ष्मजीव, बॅक्टेरिया व हानिकारक घटक असतात ते माणसाला आजारी पाडू शकतात. तेव्हा हलाल पद्धतीने पशु जिबाह केल्यामुळे त्याच्या शरीरातील सर्व रक्ताचा बाहेर निचरा होतो. त्यामुळे रक्तात असलेले सूक्ष्मजीव, बॅक्टेरिया माणसात राहण्याचा धोका कमी होतो, जंतू संसर्गाचा धोका कमी होतो. तसेच रक्ताबरोबर त्यातील टॉक्झिन्स व इतर हानिकारक पदार्थ बाहेर पडतात, माणसात साचून राहत नाही. त्यामुळे माणसाची शुद्धता वाढते व ते आरोग्यदायी बनते. हे मांस ताजे राहते, जास्त वेळ टिकते. कुर्बानीनंतरचं आणखी एक पर्यावरणपूरक कार्य म्हणजे कुर्बानीनंतर उरलेले जे टाकाऊ पदार्थ असतात ते नुसते फेकून दिले जात नाहीत, तर ते जमिनीत पुरले जातात आणि त्यामुळे त्याचे नैसर्गिक खत तयार होते. कुर्बानीच्या वेळेला रक्ताचा जमिनीत निचरा होतो, जे रक्त वाहते त्याचे, आणि त्याच्यामुळे जमीन सुपीक होण्यास मदत होते. म्हणून पहा मित्रांनो, कुर्बानी हे फक्त धार्मिक कर्तव्य नाही, तर ती एक स्वच्छ, वैज्ञानिकदृष्ट्या स्वच्छ, सुरक्षित व पर्यावरणपूरक पद्धत आहे. आता मी इथेच थांबते. या सिरीज मधील माझा पुढचा प्रश्न असणार आहे की कुर्बानीचा खर्च टाळून इतर गोष्टी करता येतील का, येतात का? तेव्हा आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओची नोंद आपल्यास आपोआपच मिळेल. धन्यवाद.